रोज उठलो का मी नवं लफड आहे मायाभोवती, उठलो का लफड.
पब्लिक कसं काय, बरं आहे ना? तर आज आपला आहे डे 4. आपण डेली व्लॉगिंगचं चॅलेंज घेतलेलं होतं. आपला आहे आजचा डे 4 आणि डे 4मध्ये झाला आहे किस्सा. तर तुम्हाला दाखवतो आता काय कांड झालं आहे. तिकडे बसलो होतो, आता काय करणार, सगळा कांडच कांड झालेला आहे. मग काही झालीच होते कुटाने. मग इकडं उभा होता आपला लाल घोडा आणि इकडं सगळं पाणीच पाणी झालं होतं आणि आपल्याला जायचं होतं भाजी आणायला. ट्रॅक्टर नेमकी आता काही निघायचं नाव घेईल का नाही, भरतीचं ट्रॅक्टर तिकडून येणार आहे. त्याच्यामुळं काय विषय होईल आता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि नाद म्हणजे नादच व्हिडिओ हा होणार आहे, लय खतरनाक होणार आहे. शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघत राहा. मग इकडे येऊन बघितलं तर लई नाद झालं होता, सगळीकडं पाणीच पाणी झालं होतं. सगळीकडं पाणीच पाणी झाल्यामुळं मी माझ्या लावला फादरला फोन आणि फादरचा काहीतरी असा रिप्लाय आला.
रख तेरी माँ की रख.
फादरचा असा रिप्लाय आल्यानंतर माझ्या चेहऱ्यावर काहीशी अशी रिॲक्शन होती. मग ती बदलून मी काही रिॲक्शन अशी केली, कारण आपल्याकडून कुटाने झाली म्हटल्यावर मग आता काहीतरी रिॲक्शन बदलून लोकांसमोर, माझ्या फादरसमोर मला काहीतरी वेगळं सादर करावंच लागणार, म्हणून मी माझी रिॲक्शन बदलली आणि काही ती अशी झाली. मग इकडून येत होता आपला लाल घोडा आणि लाल घोडा आता कशी कसरत करून इथून निघतोय बघूच.
अरे कहना क्या चाहते?
ते आता तुम्हाला समोर दिसतच असेल मी काय म्हणत आहे ते. मग आलो इकडे, म्हटलं थोडं पाणी वावरात काढून देऊ नाही का मस्तपैकी, म्हणजे काय होईल की सगळं पाणी जे पाणी तुंबलेलं आहे ना सगळं साईडला निघून जाईल आणि मस्तपैकी नाद होऊन कोरडं थोड्या दिवस वाळेल म्हणजे, आणि ट्रॅक्टर काढायला निघायला मोकळी जागा मोकळी आसारी होऊन जाईल कोरडी. धन्यवाद.